हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, भारतीय मातृदेवतांचा इतिहास भाग 9 मध्ये आहोत आपण.
हं, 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 हं.
मागच्या भागामध्ये आपण चामुंडा मातेचा इतिहास जाणून घेतला. यावेळेस पुढची मातृदेवता सीता, सीताबद्दलचा इतिहास माहिती काय सांगता येईल सर?
हो हो हो. हं, हं, हं. हो हो, सीतेबद्दल तर आता रामायणात कथा आलेली आहे. रामायण आता 300 प्रकारची रामायणं लिहिली गेली आहेत आणि काही नाटकं सुद्धा रामावर झाली.
हम्म, हम्म.
रामचरित, आपलं उत्तर रामचरित नावाचं एक नाटक भवभूतीचं, त्याच्यामध्ये सीता पात्र जास्त प्रभावी आहे आणि सीता काही प्रश्न रामाला विचारते तर त्याची उत्तर रामाकडे नसतात, तो निरुत्तर होतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि हे जे प्रश्न आहे सीतेने विचारलेले ते प्रश्न भारतीय किंवा जगातल्या सगळ्या स्त्रियांच्या मनातले प्रश्न आहेत आणि ते प्रश्न विचारण्याची हिंमत कोणत्याच धर्मातल्या लोकांमध्ये होत नाही.
हम्म.
ती हिंमत पहिल्यांदा भवभूती नावाच्या नाटककारांनी, जो आता विदर्भातला होता असं मानलं जातं, विदर्भात अंबोरा नावाचं गाव आहे भंडारा जिल्ह्यात, तिथला तो होता असं काही अभ्यासकांचं मत आहे.
हम्म.
काही लोकांचं म्हणणं आहे तो आंबेजोगाईचा होता, काही लोकांचं म्हणणं आहे की तो यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड जे गाव आहे तिथला होता.
हम्म.
तर कुठला का असेना, पण तो मराठी माणूस होता, महाराष्ट्रातला होता आणि त्यांनी सीतेच्या मुखातून महिलांच्या मनातले प्रश्न विचारले आहेत.
हम्म.
आता सीता हा शब्द जो आहे त्याचा अर्थ आपण पाहूया की आपण रामायणातल्या कथेकडे जास्त वळण्यात काही अर्थ नाही, कारण ती कथा सीतेला दुय्यम स्थान देणारी आहे.
हम्म. हो हो.
म्हणजे सीतेला त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, काही कारण नसताना, काही दोष नसताना तिला जंगलात राहावं लागतं रामा लक्ष्मणासोबत.
हम्म.
आणि मग तिथे जे सुखासीन तिचा काळ होता, नुकतंच लग्न झालेलं, लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवशी त्यांना राजवाडा सोडावा लागतो आणि पुढे मग तो रावण तिला पळून नेतो वगैरे वगैरे, शूर्पणखेची झालेलं भांडण, या अनेक कथा. किंवा मग तिला इथून परत आणल्यावर म्हणजे लंकेवरून म्हणजे रावणाच्या हातून आणल्यानंतर एका परिटाचा उल्लेख येतो रामायणात की बा त्यांनी शंका घेतली की मी काही राम थोडीच आहे तुला माफ करणारा, म्हणजे तो नवरा बायकोच्या भांडणात उगीच सीतेचा उल्लेख येतो.
हम्म. हम्म.
आणि मग तो हे लोक सांगतात की अशा तऱ्हेनं म्हणजे सीतेचा उल्लेख आलेला आहे, चर्चा आहे गावभर अयोध्येत. तर तेव्हा राम मग सीतेला प्रश्न विचारतो की तू रावणाकडे राहिली किंवा तिचा तुझ्यावर त्यांनी बलात्कार केला काय, किंवा तुझ्याही त्याचा काही संबंध आलाय काय, तू तिच्यावर प्रेम केलाय काय. तर त्यातून मग ती स्वतःला जाळून घेते, अशा प्रकारची कथा आहे. म्हणजे सीतेला अग्निप्रवेश वगैरे हा जो प्रकार आहे तर तो अग्निपरीक्षा द्यावी लागते आणि पुढे मग देमाय धरणी ठाय म्हणून तिला भूमीत जी भूमाता आहे ती तिला स्वतःमध्ये सामावून घेते.
अग्निपरीक्षा द्यावी लागते.
अशा प्रकारे रामायणातली कथा आहे.
हम्म.
मुळात जेव्हा रामायणातच वाल्मिकी रामायणाच्या उत्तरकांडामध्ये काही गोष्टी नंतर आलेल्या आहे, पण युद्धकांडामध्ये जेव्हा त्या रावणाच्या लंकेतून आणायला जातो राम, तर तेव्हा तिला असं म्हणतो की बा तुला माझं काम झालेलं आहे, रावणाला हरवणे मारणे हाच माझा उद्देश होता, तुला जिथे जायचं असेल तिथे तू जा.
हं. हं.
म्हणजे रामावरच्या प्रेमाखातर सगळ्या प्रकारचा त्रास सहन करून रावणाकडे राहिलेली सीता, रावणाने तिला स्पर्शही केला नसतो तिच्या इच्छेशिवाय. तर अशा रावणाचा मृत्यू झाल्यानंतर राम तिला म्हणतो कुठे जाऊ शकतेस, म्हणजे याचा अर्थ त्याला सीतेसाठी ते युद्ध करायचं नव्हतं.
हं. हं.
म्हणजे स्वतः वाल्मिकीच जो काही लिहिणार असेल वाल्मिकी रामायणाचा, त्यांनीच रामाला या ठिकाणी पुरुष प्रधान असं व्यक्तिमत्व म्हणून रंगवलेलं आहे.
हं.
पुरुषांच्या मनात जसं एकदा संशय आला चारित्र्याबद्दल बायकोच्या, किंवा तेव्हा तू जा, तिला सोडून देतो.
हं. हं.
म्हणजे अग्निपरी. म्हणून आपण मधल्या काळात सीतेवर तीन प्रकारचे सिनेमे निघाले होते.
हं.
तर त्या तीन सिनेम्यात लज्जा नावाचा सिनेमा होता, फायर नावाचा सिनेमा होता, तर किंवा अलीकडे आणखी एक सिनेमा होऊन गेला, आता नेमका आठवत नाही नाव, पण त्या ठिकाणी ते सीतेची तीन रूपं दाखवली आणि त्यात एक प्रश्न विचारते.
हं.
त्या फायर नावाचा सिनेमा मी पाहिलाय, लज्जा, हा लज्जा अलीकडला सिनेमा आहे म्हणून.
हं.
हा, तर हा आदिपुरुष होऊन गेला, रावणावर एक रावण नावाचा सिनेमा होऊन गेला.
आदिपुरुष एक होऊन गेला. हं. हं, हं.
तर सिनेमावाल्यांनी ह्या गोष्टी आता बाहेर आणलेल्या आहेत. तर तेव्हा सीता प्रश्न विचारते की वारंवार सीतेलाच अग्निपरीक्षा का द्यावी लागते, रामाला का द्यावी लागत नाही, असा प्रश्न त्या लज्जामध्ये जेव्हा सीता विचारते तेव्हा ते नाटक दाखवलं, सिनेमात एक नाटक दाखवलं रामलीला, आणि मग तिथे मग लोक दगड मारतात तिला.
हं, हं. हं.
मग जेव्हा तो जो सिनेमा आल्यानंतर सुद्धा लज्जा सिनेमा जेव्हा दाखवला गेला थिएटरमध्ये, तेव्हा सुद्धा लोकांनी दगडफेक केली होती.
हं.
म्हणजे सीतेला प्रश्न विचारायचा अधिकारच नाही आहे हे आजही भारतीय मनाला वाटते.
हं.
म्हणजे आपण कोणत्या पातळीवर आहोत.
हं.
तर सीतेला दुय्यम स्थान रामायणात आलेलं आहे, हा आपला महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे.
हं.
आता मग प्रमुख स्थान कुठे होतं, तर rigved मध्ये सीता नावाची मातृदेवता आहे.
हं.
हा, ती शेतीची मातृदेवता आहे.
अच्छा. हं.
हा, शेतीची मातृदेवता आहे. आणि विदर्भात जेव्हा कापसाचं पीक येतं तेव्हा त्या बोंडाला दोन कापसाच्या दोन रोपांच्या दोन झाडांच्या मध्ये एक पाळणा टांगतात आणि त्या पाळण्यात त्या बोंडाला ठेवतात बाळ म्हणून, आणि त्याला त्या कार्यक्रमाला, त्या उपक्रमाला किंवा त्या अशा प्रकारच्या उत्सवाला किंवा सणाला म्हणून किंवा त्या कर्मकांडाला सीता देवी नाव आहे.
हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे सीता हा शब्दाचा मूळ अर्थ होतो नांगराच्या फाळांनी नांगरलेली जमीन.
हं, हं.
जमिनीचे दोन प्रकार आहे. अहल्या जमीन म्हणजे ज्याच्यात हल चालवलं नाही.
हं.
अहल्या हा जो शब्द आलाय पुढे तो रामायणात वेगळ्या अर्थाने आलेला आहे, त्याच्यावर पाहू आपण केव्हा तरी चर्चा करू.
हं.
पण सीता शब्दाचा अर्थ होतो नांगराच्या फळांनी नांगरलेली जमीन.
हं, हं.
आता अशा सीता जमिनीत जी नांगराच्या फळांनी नांगरलेली आहे, जी वहितीखाली आलेली आहे, तिला त्या ओळीला वही सुद्धा म्हणतात, ओवी सुद्धा म्हणतात.
हं.
तर तिला सीता हे एक नाव आहे.
हं, हं.
तर ह्या सीतेचं जे गौरवीकरण आहे, सीता ह्या मातृदेवतेचं, ते rigved आत आहे.
हं.
म्हणजे ती शेतकऱ्यांची महत्वाची देवता, पण त्या ठिकाणी रामाचा उल्लेख नाहीये. म्हणजे rigved आत राम नाही आहे, पण सीता आहे, सीता आहे.
अच्छा.
पण जेव्हा राम हे एक महत्वाचं पात्र म्हणून आपल्या पुढे आलं, एक मोठा महानायक म्हणून, मी सांगितलं होतं 5व्या शतकामध्ये त्याला खूप महत्व आलं, कारण गुप्त राजांनी त्याला रामाला किंवा विष्णूला आपलं आराध्य दैवत ठरवल्यामुळे राम हा अवतार महत्वाचा मानला गेला आणि तो दक्षिण भारतीय लोकांच्या विरोधात वापरला गेला. तर तेव्हा मग सीतेचा संप्रदाय हा रामाच्या संप्रदायात विलीन झाला. म्हणजे एक मोठा राजकीय पक्ष असेल, त्याच्या पक्षामध्ये लहान पक्ष जेव्हा विलीन होतात तेव्हा त्यांचं स्थान दुय्यमच राहतं. आणि जेव्हा असे दोन पक्ष एकत्र येतात तेव्हा काही ना काही नातं लोक जोडतात. म्हणजे स्त्री पुरुष एकत्र आले तर एकतर बहीण भाऊ असतील किंवा प्रियकर प्रेयसी असतील किंवा नवरा बायको असतील. आपल्याला ते लेबल लावल्याशिवाय काही बरं वाटत नाही.
खरं.
आणि दोन पुरुष एकत्र आले तर भाऊ भाऊ असतील किंवा मुलगा आणि अशा तऱ्हेने राजकीय क्षेत्रात आपण ही नाती जी जुळलेली पाहतो आणि मग मानसपुत्र वगैरे शब्दात पुत्र हा शब्दात रूपांतर होणे हाही प्रकार आपण पाहतो. तसाच प्रकार सीता आणि रामाच्या बाबतीत झालेला आहे. म्हणजे सीतेच्या संप्रदायाच्या लोकांनी रामाच्या संप्रदायात स्वतःला विलीन करून घेतलं, त्यामुळे सीता ही रामाची बायको झाली. तशा प्रकारच्या कथा रामायणात लिहिल्या गेल्या. हा, जसं आता एक दुसरं उदाहरण आहे की लक्ष्मीचा स्वतंत्र संप्रदाय होता आपण पाहिलं, आणि विष्णूचा संप्रदाय 5व्या शतकात आला, पण लक्ष्मीचा संप्रदाय त्याच्या आधी बौद्ध लेण्यांमध्ये किंवा बौद्धांच्या कथांमध्ये किंवा महाभारतासारख्या महाकाव्यामध्ये लक्ष्मीच्या जन्माच्या कथा ज्या दिल्या आहेत त्या फार महत्वाच्या आहेत, त्यांना स्वतंत्र स्थान आहे. पण ती विष्णू पत्नी झाल्यावर तिचं स्थान दुय्यम झालं आणि विष्णूचे पाय चेपताना ती दाखवते. किंवा शंकर हे स्वतंत्र दैवत आहे किंवा स्वतंत्र एक महत्वाचं त्यांचं स्थान आहे आणि पार्वती ही स्वतंत्र मातृदेवता आहे, गौरी ही स्वतंत्र मातृदेवता आहे. पण शंकराच्या संप्रदायात विलीन झाल्यावर पार्वतीचं स्थान दुय्यम झालं. पण शंकर हा कसा स्त्रियांच्या बद्दल आदर ठेवणारा, प्रेम ठेवणारा असल्यामुळे पार्वतींना सुद्धा तेवढं स्वातंत्र्य शंकराच्या कथांमध्ये दिलेलं आपल्याला दिसते. तसं रामाच्या कथेमध्ये नाही दिसत, सीतेला दुय्यम स्थान आहे. तर अशी सीता ही मातृदेवता आहे आणि शेतीची मातृदेवता आहे ती.
सीताला जनक राजाची मुलगी असं म्हटलं जातं, ती जमिनीतून जन्म झाला किंवा असं काहीतरी ऐकून आहे सर, ते कितपत खरं आहे?
नाही, ती कथा अशी आहे की जनक राजाला मुलबाळ नव्हतं आणि आपल्याकडे जुनी प्रथा होती जे अगदी बुद्धाच्या वडिलांनी सुद्धा शुद्धोदनांनी नांगराच्या फळांनी जमीन नांगरलेली आहे. म्हणजे राजाने नांगरली जमीन की तिचं सुफलीकरण होतं, म्हणजे तिला चांगली पिकं येतात, मग लोक नांगरतात. तर ही प्रथा जगातल्या बहुतेक संस्कृतीमध्ये आहे की जो गणांचा प्रमुख असेल, गावाचा प्रमुख असेल, देशाचा प्रमुख असेल, राज्याचा प्रमुख असेल, त्यांनी शेती नांगरायची आणि शेती संबंधीचे विधी करायचे.
तर अशा तऱ्हेने जनक राजा जेव्हा नांगर हाती घेऊन जमीन नांगरायला लागला तेव्हा एक पेटी दिसली त्याला त्या नांगराच्या पाळाच्या मध्ये अडकलेली. तर त्यांनी काढली, त्यात मग एक लहानसं बाळ होतं आणि ती सीता म्हणजे नांगरलेल्या जमिनीत सापडली म्हणून तिचं नाव सीता ठेवलं गेलं, अशी कथा आहे. आता यात प्रश्न असा आहे की जमिनीखाली, मातीच्या खाली एखाद्या पेटीमध्ये एखादं बाळ असेल तर ते जिवंत राहू शकतं का? याचा अर्थ ते जिवंत असेल तर मग ते काही खाली नसेल, दबले नसेल, वरच असेल, ठेवलं असेल कोणतरी आणून. आणि मग असं का आणून ठेवलं तर ते अनवरस असेल असा दुसरा अर्थ निघतो. जसं कुंतीला कर्ण झाला तेव्हा तिने सोडून दिला त्या पेटीमध्ये, मग तो सापडला दुसऱ्या कोळ्याला वगैरे, अशी कथा आहे. तर अशा प्रकारची कथा म्हणजे ज्याचं आई वडील ज्याचे माहीत नाही त्याच्याबद्दलच्या अशा कथा या पुराणिकांनी तयार केल्या, म्हणजे कवी कथा कलावंतांनी तयार केल्या, साहित्यिकांनी तयार केल्या. तर मुळात सीतेचे आई वडील माहीत का नाही आहे? कारण ती मातृदेवता आहे आणि विशेषतः भूमाता आहे, भूमिकन्या आहे. म्हणून तिचा शेवट कसा दाखवला रामायणात, ती भूमीमध्ये गडप होते. म्हणून आपल्याकडे एक म्हण तयार झाली, दे माय धरणी ठाय, म्हणजे हे आई धरणी आई मला ठिकाण दे. तर ही संकटाची वेळ ज्या स्त्रियांवर येते तेव्हा अशा प्रकारचा वाक्प्रचार स्त्रिया वापरतात. तर त्यांच्यावर अन्याय झाला तर खूप वनवास झाला बा. म्हणजे सीतेच्या बद्दलच्या ज्या भावना आहेत त्या आदिवासींमध्ये तर मोठ्या प्रमाणात आहे. बऱ्याच आदिवासी जमाती अशा आहे की सीतेला चोळीच नव्हती बा, म्हणून आपणही चोळी घालायची नाही, अशी प्रथा आदिवासींमध्ये आहे. हा, तर हे सीता हे अतिशय जिव्हाळ्याचं पात्र आहे सर्वसामान्य माणसाचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्याचं, कारागिराचं, कामगाराचं, त्याला स्वतंत्र स्थान आहे. तर रामाला जोडल्यामुळे सीतेला मात्र दुय्यम स्थान दिलं गेलं आहे, हे आपल्या रामायणातून दिसतं.
खरं आहे सर. आता राम आणि सीता हे शब्द किंवा यांच्याबद्दल यांचा उल्लेख झाल्यामुळे मला एक विचारावंसं वाटतं. मध्ये एका मुद्द्यावर जरा कॉन्ट्रोवर्सी झाली होती, राम हा शाकाहारी आहे का मांसाहारी? तर हे अगोदरचे देवदेवता किंवा जे आपण नावं घेतो, आता राम काही जण म्हणाले होते किंवा कुणीतरी राजकीय नेत्यांनी असा म्हणजे तो वदला की राम हा मांसाहारी होता, तर काय आहे खरं तर ते?
नाही, रामाचं जे वर्णन रामायणात आढळतं त्यानुसार तो रामाचा राजाचा मुलगा होता,
हो,
दशरथाचा मुलगा होता. त्याच्या आईचे नाव आपल्याला माहित आहे आणि वडिलाचे नाव माहित आहे. म्हणजे ते दोघेही राजघराण्यातले होते.
हो.
आणि दशरथ शिकार करत होता, त्या शिकाराची कथा आहे, वामन त्या बाळाची, श्रावण बाळाची कथा, श्रावण बाळाची कथा जी आहे, हा, तर ती शिकारीच्या वेळेस झालेला मृत्यू. आणि रामही शिकार करतच होता. म्हणजे शिकार एखादा व्यक्ती करतो, एखादी व्यक्ती करते तेव्हा कशासाठी करते की ती शौक म्हणून नाही करत ना, आता निशाणेबाजी स्पर्धा आहे, चला आता प्रॅक्टिस करायला, असं काही नसतं ते. तर त्या प्राण्याला खायचंच असते त्यांना. आणि क्षत्रिय हे मांसाहारी होतेच ना. आणि दुसरी गोष्ट, जे लोक असं म्हणतात शाकाहारी वगैरे होते, तर तेव्हा रामायणातच उल्लेख आहे. एकदा जनक राजाकडे वशिष्ठ ऋषी आला. आता वशिष्ठ ऋषी आहे म्हणजे लोकांचा समज आहे तो ब्राह्मणच आहे आणि ब्राह्मण मांस खात नव्हते असा एक गैरसमज लोकांना आहे, लोकांमध्ये आहे. तर तेव्हा जनक राजा म्हणतो, वाल्मिकी रामायणातलीच कथा आहे, माझ्या मनातली कथा नाहीये, की कालच जी गाय व्यायली आहे, म्हणजे जी कालवड झाली आहे, गाईला जी वासरू झालेलं आहे, ते कापून वसिष्ठासाठी खाऊ घाल, वसिष्ठासाठी अन्न तयार करा. हे वाल्मिकी रामायणात आहे, रामचरित मानसमध्ये नाहीये. रामचरित मानसमध्ये रामायणाचं ब्राह्मणीकरण झालं आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी काळ बदलल्यानुसार कथाही बदलवल्या आहेत. तर वाल्मिकी रामायणात मात्र वसिष्ठ ऋषीला खाण्याकरता म्हणजे गाईचं वासरू दिलं जातं अशी कथा आली असेल, वाल्मिकी रामायणात आहे बरं, ते मी केलेली कथा नाही, कोणी केलेली कथा नाही. याचा अर्थ मांसाहार हा सरसकट त्या काळात होता आणि गाईचं मांस लोक खात होते, याचे खूप पुरावे आहेत. हा, तर त्यामुळे राम मांसाहारी असेल त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय?
खरं आहे सर. जाणून घ्यायचं होतं मातृदेवता सीता यांच्याबद्दल.
हो हो.
तुम्ही खूप शॉर्ट आणि स्वीट मध्ये एक्सप्लेन केलं. खरं तर काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दल चिकित्सा व्हायला पाहिजे. आता राम मांसाहारी का शाकाहारी हे थोडं पचायला लोकांना अवघड आहे, पण जे लिहिलं गेलंय त्याच्या आधारे तरी सत्य मान्य करायला लोकांना हरकत नाही. या पुराण कथांची मला तर वाटतं कायम चिकित्सा होत राहायला पाहिजे, वेगवेगळं संशोधन पुढे येत राहायला पाहिजे. सर, काही सीता या मातृदेवतेबद्दल मिस होत असेल तर तुम्ही कव्हर करू शकता किंवा सारांश देऊन आपण निरोप घेऊ.
हे नाही, सीता हे इतकं लोकप्रिय मिथक आहे की बऱ्याच ठिकाणी आपण जंगलामध्ये दगडातलं काही बांधकाम दिसलं, खोदकाम दिसलं, त्याला सीतेची नाणी म्हणतात. हा, नेपाळमध्ये सीता मंदिर होतं, आता मधला भूकंपात ते उद्ध्वस्त झालं. पूर्ण भारतात कुठे सीता मंदिर नाही आहे. म्हणजे मुळात ही नेपाळमधलीच कथा आहे, तिकडलीच कथा आहे. तर सीता आपल्याकडे काही लेण्या आहेत, म्हणजे विशेषतः सीताबेंगा आणि सीतामढी हे मध्य प्रदेश आणि बिहारच्या सीमारेषेवर रामगड नावाचा एक डोंगर आहे, त्या सीताबेंगा नावाची एक गुहा आहे. आता ती गुहा जी आहे, सीताबेंगा नाव का दिलं, कारण सीता ही अतिशय जिव्हाळ्यातली मातृदेवता आहे सर्वसामान्य माणसाच्या, आदिवासींच्या. तर ते कोणत्या ठिकाणी दिसलं सीता इथे आली असेल, सीतेने इथे आंघोळ केली असेल, मग सीतेशी संबंधित ज्या कावळ्याची कथा आहे वगैरे वगैरे, कावळ्याला एक डोळा का, कारण सीतेच्या पायावर स्पर्श चोच मारली कावळ्यानी, मग रामाला राग आला आणि त्यांनी मग त्याचा डोळा फोडला, म्हणून कावळ्याला एकच डोळा आहे, अशा प्रकारचं एक मिथक तयार करण्यात आलाय. पण कावळ्याला काही असं काही एक डोळा नसतो, दोन्ही डोळे असतात. अतिशय हुशार असा पक्षी आहे तो पक्ष्यांच्या वर्गामध्ये. आता हे ज्या सीताबेंगा या मध्य प्रदेश बिहारच्या सीमारेषेवरच्या एका गुहेबद्दल पुरातत्व अभ्यासकांनी जो अभ्यास केला ते असं म्हणतात की प्राचीन नाट्यगृह होतं, म्हणजे त्या ठिकाणी नाटकाचे प्रयोग होत होते. इसवी सनापूर्व दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकात ते कोरलं गेलं असं अभ्यासकांचं मत आहे. आता ही दंतकथा किंवा मिथक आहे की सीता इथे राहत होती, कारण ती जंगलात राहत होती अशा कथा रामायणातल्या उल्लेखातून दिसतात. तर ब्लॉक नावाचे जर्मन संशोधक जो होता त्यांनी ते पाहिलं आणि त्याला ती प्राचीन रंगशाला किंवा नाट्यगृह असं वाटलं. त्या गुहेत पूर्वी गीत, नृत्य, नाटक याचे प्रयोग करून कलावंत बाजूच्या जोगीमारा गुहेत, जोगीमारा नावाची गुहा आहे त्या ठिकाणी मध्य प्रदेशात, त्या ठिकाणी आराम करीत असावे असं ब्लॉकचं म्हणणं आहे, कारण ती त्याला शिलालेख सापडला आहे. आणि त्या छता खालच्या भागावर शिलालेखाचं वाचन त्यांनी केलं, त्यामुळे त्याला असं वाटलं की या ठिकाणी कलावंत लोक एकत्र येत होते. आता त्यावरून मग स्थानिक लोकांच्या ज्या कथा, दंतकथा असतात, आख्यायिका असतात, त्यानुसार मग सीतेशी त्याचा संबंध जोडला. आता बिहारमध्ये भारत आणि नेपाळ या देशाच्या सीमेवर रक्सौल दरभंगा या लोहमार्गावर सीतामढी नावाचं एक गाव आहे, तीर्थक्षेत्र आहे. मुजफ्फर जिल्ह्यात हे येतं आणि त्या जिल्ह्याच्या ठिकाणाहून 2 किलोमीटर अंतरावर ते मुख्य मंदिर आहे. लखनदेई नदीचं नाव आहे, लखनदेई. लक्ष्मणाचा संबंध त्याचा लोकांनी जोडला आणि सीतामढीची वस्ती आहे. तिथे जो प्राकार आहे त्याच्या आत सीतेचं एक मंदिर आहे. म्हणजे अशी काही ठिकाणी सीतेची ठिकाण, नेपाळमध्ये सीता मंदिर तर प्रसिद्धच आहे, कारण तिथली ती होती असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर अशा तऱ्हेने सीता यज्ञ नावाचा एक प्रकार ऋग्वेदामध्ये आहे. सीतेचा इंद्र आणि पूषण या देवताही संबंध दाखवला ऋग्वेदामध्ये, रामाशी नाही. यजुर्वेदातल्या संहितेमध्ये सीतेला शेतीऐवजी यज्ञाशी जोडलं गेलं आहे. आणि सीता नावाचा श्रौत यज्ञ पारस्कर गृहसूत्रामध्ये आहे. म्हणजे वैदिकांनी ह्या शेतीच्या परंपरा ज्या स्वीकारल्या तेव्हा त्याचा संबंध यज्ञाशी जोडला. आणि सीतेच्या रूपाचं वर्णन करणारं एक अथर्ववेदाचं एक उपनिषद आहे, त्याचं नाव सीतोपनिषद आहे. त्यात पूर्ण सीतेचं वैदिकीकरण केलं गेलं आहे. मग शेतकरी जो सीतादेवी हा विधी करतात तो पूर्णतः शेतीशी संबंधित, पण पुढे मग वैदिकांनी स्वीकारला, त्याची यज्ञ संस्था होती तिच्याशी सीतेला जोडलं. तर अशा तऱ्हेने वैदिकांनी स्वीकारल्यानंतर मग इंद्राचं स्थान रामाने घेतलं आणि मग सीतेला इथे रामाची पत्नी म्हणून चितारलं. अशा प्रकारचं हे चित्रीकरण नंतर झालेलं आहे, म्हणजे रेखाटीकरण नंतर झालेलं आहे.
खरं आहे सर. सीताला तुम्ही म्हटल्याप्रमाणे रामायणात दुय्यम स्थान आहे, म्हणजे रामाचं वर्चस्व दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कदाचित भारतामध्ये सीतेची सेपरेट अशी सीतेची कमी मंदिरं आहेत.
नाही, नाहीच आहे. सीतेची मंदिरच कुठे नाही. जे आहे त्याला सीता मंदिर म्हटलं गेलं. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव नावाचा तालुका आहे, तर त्या ठिकाणी रावेरी नावाचं गाव आहे. तर त्या रावेरी इथे सीतेचं मंदिर आहे असं शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे नेते होते त्यांना कोणतरी स्थानिक लोकांनी सांगितलं.
आणि मग त्यांनी भारतातलं एकमेव सीता मंदिर आहे रावेरीचं म्हणून त्या ठिकाणी स्त्रियांचं जी परिषद घेतली, म्हणजे शेतकरी संघटनेचा जो महिला विभाग होता त्याची एक परिषद घेतली आणि ती ट्रस्ट तयार केलं आणि मग तिथे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आली. <laughs> हा, म्हणजे असं हे राजकारण खेळलं गेलं. आता मी ते मंदिर गेल्या वर्षी पाहायला गेलो तर तिथे कोणी सीता मंदिर आहे म्हणत नाही, सीतेचं तपस्या स्थान आहे म्हणतात.
अच्छा.
तर हा, तर मग मी तपस्या स्थान आहे ते पाहायला गेलो, ते शिवालय आहे मुळात, आणि जे सीता मंदिर सीतेची मूर्ती म्हणून दाखवतात ती मूर्ती पाहायला गेलो. पाहायला म्हणजे गेलो म्हणजे कपडे काढले तिचे. कपडे काढल्यावर लक्षात आलं की एका अर्धवट मूर्तीवर एक दुसऱ्या एका मूर्तीचं धड डोकं लावलेलं आहे, ती बहुतेक विष्णू मूर्ती असावी. आणि मग तिला कपडे पूर्ण घातल्यामुळं आणि गंध वगैरे लावलं, हार घातला, त्यामुळे सीता म्हणून लोकांनी तिची पूजा करणं सुरू केलं. आता अलीकडे इथले जे माजी आमदार होते त्याच परिसरातले, त्यांनी मग त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मग भारतातलं एकमेव सीता मंदिर आहे म्हणून त्याचा पुरस्कार केला गेला. म्हणजे खोटं किती मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं आणि कालांतराने ते खरंही मानतात लोक. तर शक्य आहे की पुढे मागे भारतातलं पहिलं सीता मंदिर म्हणून राळेगाव, यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव तालुक्यातलं रावेरी या गावातलं मंदिर म्हणून ओळखलं जाईल. हे एक मोठं खोटं आहे जे प्रत्यक्ष तपासून घेतलं तर, कारण सत्य शोधन हा आपला जो उपक्रम आहे तो चालूच ठेवला पाहिजे आणि खोट्याला नेहमीच विरोध केला पाहिजे. पण खोट्या गोष्टी प्रतिष्ठित होतात आणि प्रस्थापित होतात आणि लोक त्याच्या मागे धावतात. म्हणून मी ह्या रावेरीच्या सीता मंदिराचा उल्लेख केला तो की सीता मंदिर नाही आहे, ही भारतात सीता मंदिरच नाही कुठे.
खरं आहे सर. तुम्ही सत्यशोधनासाठी सर खूप तुमचे दौरे होत असतात. तुमच्या सत्यशोधक प्रवृत्तीला नेहमीच आमच्या शुभेच्छा असतील आणि असंच सत्य लोकांपर्यंत पोहोचवत राहू दे अशा शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद,
आजच्या भागामध्ये आपण सर इथंच थांबूयात, नंतर भेटू पुढच्या भागामध्ये.
धन्यवाद, धन्यवाद. हो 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 हो.